बिबट्याबद्दल जर बोलायचं झालं तर या प्राण्याला आदिवासी शिकारी म्हणून ओळखलं जातं स्वतःला जिवंत ठेवण्यासाठी आणि आपलं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी हा कुणाला सोडत नाही दरम्यान असाच एक व्हिडिओ सध्या समोर आला आहे ज्यामध्ये तरुण चक्क बिबट्याला एकटा भिडलाय बिबट्याची अशी अवस्था तुम्ही याआधी कधीच पाहिली नसेल पहिल्यांदाच बिबट्याला पाहून त्याची दया येईल कधी कधी आपल्यालाच आपली क्षमता माहिती नसते त्यासाठी ठराविक अनुभव आणि एखाद्या प्रसंगातून जावं लागतं तेव्हा आपल्याला आपल्यातील खरी ताकद कळते हा व्हिडिओ पाहून तुम्ही म्हणाल जिथं भीती संपते तिथं आयुष्य सुरू होतं संपूर्ण व्हिडिओ पाहूया त्या एच पी एजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मुळा बिबट्या हा एक खतरनाक शिकारी म्हणून ओळखला जातो तो गर्द झाडीत ही सहज शिकार करू शकतो वेळ पडली तर रात्रीच्या अंधारात तो वाघ झिव्हाची सुद्धा टक्कर घेऊ शकतो असा हा खतरनाक प्राणी यावेळी एका तरुणाशी भेडलाय शेतकरी शेतात राहताना त्याला अनेकदा जंगली प्राण्यांचा सामना करावा लागतो अनेकदा जंगली प्राण्यांकडून शेतकऱ्यांवर आणि त्यांच्या पाळीव प्राण्यांवर जीव घेणे हल्ले होतात यात त्यांचा बळी जातो मात्र एक शेतकरी जीवाची परवा न करता बिबट्याशी भेडल्याचं पाहायला मिळालं एका तरुणावर शेतात असताना झुडपात दडून बसलेल्या बिबट्यानं हल्ला केला आणि क्षणातच युवकाला जखमी केला रक्तबंबाळ झालेल्या युवकानं मात्र हार मांडली नाही त्याने अंगावर आलेल्या बिबट्याशी झुंज दिली आणि ताकदिनशी त्याला दूरवर फेकलं त्यानंतर भेदरलेला बिबट्याही जंगलाच्या दिशेने पसार झाला बिबट्याने तरुणावर पाठी मागून झडप मारली बिबट्याने त्याच्या मानेवर पंजे मारले त्यानंतर बिबट्याने तरुण समोरासमोर आले तरुणाने अंगावर आलेल्या बिबट्याला पूर्ण ताकदीनिशी प्रतिकार केला तरुणाने हातात बिबट्या येता त्याला उचलून दूरवर फेकलं तेव्हा मात्र बिबट्या भेदरला त्यानंतर आरडाओरडा करू करताच बिबट्या पसार झाला हा व्हिडिओ मोटिवेशनल डॉट फायर नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून व्हिडिओला आतापर्यंत एक लाख एकोणपन्नास हजार सहाशे बेचाळीस व्ह्यूज मिळाले या व्हिडिओवर लोक भरभरून प्रतिक्रिया देत आहेत हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मी आश्चर्यचकित झालो असं एकाही युजरने लिहिलंय मला आज कळलं की बिबट्याला जंगलातील सर्वात खतरनाक शिकारी का म्हटलं जातं या व्हिडिओतील तरुणाची अप्रतिम शक्ती पाहून सगळेच आश्चर्यचकित झालेत